पालकमंत्री शहराच्या आमदारांचा हिशोब जनता चुकता करेल, जिल्हाधिकारी झेडपीसीईवर कारवाईची काँग्रेसची मागणी. शनिवारी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर शहरामध्ये तीन उड्डाणपुलांच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे सीईओ देखील उपस्थित होते. सदर उड्डाणपुलाच्या कामाची निविदाच अद्यापपर्यंत प्रकाशित झाली नाही, त्यामुळे या कामाची कुठलीही वर्क ऑर्डर नाही. असे असतानाही कामाचा शुभारंभ करणे म्हणजे नगरकर जनतेची दिशाभूल करून फसवणूक करण्यात आल्याचा आरोप किरण काळे यांनी केला आहे. याबाबत काळे यांनी राज्याचे मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रधान सचिवाकडे लेखी पत्राद्वारे तक्रार केली आहे. तमाम फसवणूक झालेल्या नगरकर जनतेच्या आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्य शासनाकडे मागणी केली आहे की अशा पद्धतीने जनतेची दिशाभूल करणाऱ्या कृत्याबद्दल जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची मंत्रालय स्तरावरून चौकशी करून योग्य कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे किरण काळे यांनी रविवारी चार ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता केली आहे.
शनिवारी नगर शहरामध्ये शहराच्या आमदारांच्या अट्टहासातून आणि पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी तीन उड्डाणपुलांच्या कामाचं भूमिपूजन झाल्याची बातमी आपल्या सगळ्यांसमोर आता आलेली आहे, ही सगळ्यांना माहीत झालेली आहे. वस्तुस्थितीमध्ये म्हणजे हा जो डी एस पी चौक आहे, त्याच्यानंतर सह्याद्री चौक आहे आणि सन फार्मा चौक आहे, या तीन ठिकाणी हे पूल होतील असं त्यांनी सांगितलंय. त्याचं भूमिपूजन त्यांनी केलंय आणि या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे सीईओ या दोन I S अधिकाऱ्यांची सुद्धा उपस्थिती त्या ठिकाणी होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं त्यासाठीची प्रोव्हिजन त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा जनतेचा पैसा आणि जनतेच्या पैशात ते सगळं त्या ठिकाणी होणार आहे आणि हे करण्याची जबाबदारीच आहे. ते काय म्हणजे करतात म्हणजे काय वेगळं काही नगरकारावरती मोठे उपकार करतात असं नाही आहे. फार पूर्वी करायचं होतं पण ठीक आहे, उशीर का होईना पण शहाणपण सुचलंय. पण अत्यंत धक्कादायक बाब याच्यातली समोर आली, जे वास्तव आहे, ज्याला या बाबतीतली माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली तर असं समजलं की त्या ठिकाणी या तीनही उड्डाणपुलांच्या कामासंदर्भामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची निविदा प्रक्रिया, टेंडर प्रोसेस जी आहे ती झालेली नाही. त्या ठिकाणी त्याच्यामुळे कुठला ठेकेदार अलॉट झालेला नाही. त्या ठिकाणी वर्क ऑर्डर, कार्यारंभ आदेश ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा त्याच्यामुळे असण्याचं कारण नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या कामाचं टेंडर नाही त्या कामाचं भूमिपूजन कसं काय केलं जाऊ शकतं, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. यातनं एकच दिसतं की यांना निवडणुकीच्या तोंडावरती नगरकरांची फसवणूक करायची आहे. बरं, हे काही आजचं नाही बरं का, मागच्या पंचवार्षिकला सुद्धा शहराच्या आमदारांनी निवडणूक तोंडावरती असताना त्या ठिकाणी एम I D सीमध्ये या शहरातल्या हजारो मुलांना मी हाताला काम देणार असं म्हणत त्या ठिकाणी बनावट I T park उभा केला होता, ती सुद्धा फसवणूक होती. आता ही सुद्धा फसवणूक त्या ठिकाणी आहे. मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि तमाम नगरकरांच्या वतीनं राज्य सरकारच्या मुख्य सचिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे लेखी तक्रार त्या ठिकाणी केलेली आहे, लेखी पत्र त्यांना पाठवलंय आणि मागणी केली आहे की अशा प्रकारची कोणती टेंडर प्रोसेस झालेली नसताना सुद्धा काम सुरू करण्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी जे दोन I S अधिकारी, कलेक्टर आणि सीईओ यांच्या उपस्थितीत केले गेलेलं आहे, त्याची सखोल चौकशी होऊन त्या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एक आणि दुसरं म्हणजे राहिला प्रश्न आमदारांचा आणि त्यांचा बालहट्ट पुरवण्याचं काम करणारे पालकमंत्री यांचा, जनतेचा दरबार काही लांब नाहीये. निवडणुका जवळ विधानसभेच्या, जनताच आता त्यांना त्यांच्या या चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या कामाबद्दल जो काही त्या ठिकाणी धडा शिकवायचा आहे तो शिकवण्याशिवाय राहणार नाहीये. यापूर्वीचा जो उड्डाण पूल आहे पहिला या शहरातला, त्या उड्डाण पुलावर सातत्याने अपघात होत आहेत, त्याच्यावर त्या ठिकाणी सदोष काम झालेलं आहे, मलबा खाली पडतोय, त्यातनं अपघात होत आहेत, त्याच्या अपघातांची मालिका थांबायला तयार नाही. त्यामुळे आम्ही तिसरी देखील मागणी त्या ठिकाणी करतोय की हे जे उड्डाण पूल तीन शहरामध्ये व्हायचे तर त्या उड्डाण पुलाचं टेंडर प्रोसेस तुम्ही योग्य प्रकारे केली पाहिजे. त्या ठिकाणी कॉम्पिटंट अशा ठेकेदारांना त्या ठिकाणी टेंडर भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी, दबावरहित संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. जसा हा ठेकेदार तुम्ही निवडला, ज्याने निकृष्ट काम पहिल्या उड्डाणपुलाचं केलं, तसा ठेकेदार आम्हाला नको आहे. त्या ठिकाणी महापालिकेत बघितलं आम्ही, खूप मोठा भ्रष्टाचार आता झालेला आहे, आपण सगळ्यांनी पाहिलं. आयुक्त अजून फरार आहेत, अटकपूर्व जामीन त्यांचा फेटाळलेला आहे. त्याच्यामुळे या तीन उड्डाणपुलांच्या कामामध्ये कोणतीही टक्केवारी कुणालाही खायला मिळणार नाही, असं भ्रष्टाचार न करता काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारे दिशाभूल करून फसवणूक करण्याचं काम जे शहराच्या आमदारांनी या तीन उड्डाणपुलांच्या कामातनं निविदा नसताना त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि जी तक्रार आम्ही राज्य शासनाकडे केलेली आहे अशी आशा करतो की त्या ठिकाणी या बाबतीतली जी काही कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ती कारवाई सुद्धा होईल आणि लवकरात लवकर टेंडरची प्रक्रिया पूर्ण होऊन खऱ्या खुऱ्या पद्धतीनं कामाला सुरुवात त्या ठिकाणी होईल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.